रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या. मी त्याच्यातले फक्त शेहेचाळीस रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं.
हो राय साहेब, थोडा मोबाईल माग घ्या ना, थोडा माग घ्या ना.
तुमचा मोबाईल
एक लाख रुपये बक्षीस देण्यात येईल. कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही, हे आपण जाऊन तपासू शकता. मी लागलं तर तुम्हाला डिटेल प्रत्येक जिल्ह्यातल्या कामाची यादी, घोषणेची यादी देऊ शकतो.
ठेवलो खांद्यावर.
जवळपास शंभर घोषणा झालेल्या आहेत. शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे. या मराठवाड्यात शेहेचाळीस रुपयाचं सुद्धा काम चालू नाही.
थोडंसं नॉर्मल घ्या ना, पुरे फ्रेममध्ये येतो मोबाईल.
मुख्यमंत्र्यांनी खोट्या पद्धतीनं इथं आपल्यासमोर वक्तव्य केलं.
लिंक पाठवली. अंबादास दानवे बोलतायत सीएम.
म्हणजे एक लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करतात, मुख्यमंत्र्यांनी कामाला जी घोषणा केली त्याच्या संदर्भात केलेला दावा आहे तो.
बिलकुल बिलकुल जे शेहेचाळीस हजार कोटीचे काम डिक्लेअर केले सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा, एवढंच माझं आव्हान त्यांना आहे.
मुख्यमंत्र्यांचे चालू कामे दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा.
बसलेले आहे. नाही, मराठवाड्याचं जे शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची जर निधी त्यांनी जाहीर केला होता त्याच्याविषयी सुस्पष्टपणे श्वेतपत्रिका जाहीर करा, काय हरकत नाही ना.
अंबादास दानवे. थोडं खाली घे ना, मला दिसेना काहीच. तुझं काय काय दिसेना, डोळ्यात येऊ राहिले.
तुम्ही सांगता एकोणतीस हजार कोटीचे कामं चालू आहे, सोळा हजार कोटी चालू आहे, पंधरा, याची श्वेतपत्रिका जाहीर करा.
ओके ओके ओके.
मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, एकही काम चालू
सुशील, थोडं खाली घे नॉर्मल.
करूया, नक्की करू.
मराठवाड्याला मराठवाड्याचाच मुख्यमंत्री पाहिजे याच्यावरून दिसतंय का? या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री.
हे पण मराठवाड्याला हे गृहीत धरतात.
सर, प्लीज ना.
मराठवाडा ज्यांनी रजाकाराला पाणी पाजलेलं आहे यांना पाणी पाजणं अवघड काम मराठवाड्याला.
ओईचा फोन आला.
मराठवाडा वॉटर ग्रीड जे कोकणातून पाणी मराठवाड्याचे वाया जाणार आणायचं होतं, आत्ताशी सर्वेक्षणासाठी वर्षभरानंतर मोठ्या
नॉर्मल मागे घ्या सर, थोडं नॉर्मल मागे घ्या.
बोलतात.
मुश्किलीनं पन्नास मागण्या केल्यानंतर साठ कोटी रुपये सर्वेक्षणासाठी आले, बाकी काही नाही. सर्वेक्षण कधी होईल याचा भरोसा नाही आणि त्याच्यानंतर प्रकल्पाला मान्यता कधी मिळेल हा त्याच्या पुढचा विषय आहे. म्हणजे या मराठवाड्याला किमान दहा वीस वर्ष हे पाणी मिळू नये अशा प्रकारच्या सरकारचा मनोदय दिसतो. मराठवाड्यात.